नमस्कार, मी Pranita, parenting tips in Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवर pregnancy related, baby care related video येतच असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरा आणि बायको या दोघांचाही रक्तगट जर सेम असेल तर प्रेग्नन्सी कन्सिव्ह करण्यामध्ये काही प्रॉब्लेम होतो का, आणि समजा जर प्रेग्नन्सी कन्सिव्ह झाली तर बाळामध्ये काही दोष निर्माण होतात का, बाळ ॲबनॉर्मल म्हणून जन्माला येतं का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच जर नवरा आणि बायको यांचं रक्तगट वेगवेगळे असतील, आर एच फॅक्टर वेगवेगळे असतील तरी सुद्धा बाळामध्ये काही प्रॉब्लेम होतो का किंवा प्रेग्नन्सी कन्सिव्ह होते की नाही हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अजून एक प्रश्न असतो की जर पत्नीचा रक्तगट ओ पॉझिटिव्ह असेल आणि पतीचा रक्तगट ए पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह किंवा ए बी पॉझिटिव्ह असेल तर प्रेग्नन्सी कन्सिव्ह करण्यामध्ये काय प्रॉब्लेम होतो का, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून ही माहिती त्यांनाही मिळेल. त्याचबरोबर आपलं इंस्टाग्राम पेज सुद्धा आहे ज्याच्यावर मी डेली व्हिडिओ शेअर करत असते, पोस्ट शेअर करत असते. त्याचबरोबर तिथे आपलं प्रचिराज फूड्स या नावाने मी होममेड फूड सेल करते ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह किंवा शुगर सॉल्ट नसतं. जर तुम्हाला ते खरेदी करायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर डीएम करू शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. चला तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुमच्यापैकी सगळ्यांनाच माहित आहे की रक्तगटचे चार टाईप आहेत, जसं की ए, बी, ए बी आणि ओ हे चार टाईप आहेत. त्यानंतर त्यांचे दोन घटक आहेत जसं की आर एच पॉझिटिव्ह आणि आर एच निगेटिव्ह हे दोन फॅक्टर आहेत. आता ज्याच्यामध्ये आर एच अँटीजन असतात ते आर एच पॉझिटिव्ह आणि ज्यांच्या रक्तगटमध्ये आर एच अँटीजन नसतात ते आर एच निगेटिव्ह, म्हणजे A positive, A negative, B positive, B negative, O positive, O negative. आता सगळ्यात पहिला जो आपला प्रश्न होता की नवरा आणि बायको या दोघांचे जर रक्तगट सेम असेल, म्हणजेच नवऱ्याचाही रक्तगट ए पॉझिटिव्ह असेल आणि बायकोचाही रक्तगट ए पॉझिटिव्ह असेल तर बेबी कन्सिव्ह करण्यामध्ये काही प्रॉब्लेम होतो का किंवा बेबी कन्सिव्ह झाल्यानंतर बाळामध्ये काय दोष निर्माण होतात का? तर नवरा आणि बायको या दोघांचाही रक्तगट सेम असेल तर बेबी कन्सिव्ह करण्यामध्ये काहीही प्रॉब्लेम होत नाही किंवा बेबी कन्सिव्ह झाल्यानंतर बाळामध्ये सुद्धा कोणतेही दोष निर्माण होत नाही. तसंच नवरा आणि बायकोचा आर एच फॅक्टर निगेटिव्ह असेल, म्हणजेच नवऱ्याचाही रक्तगट ए निगेटिव्ह असेल, बायकोचाही रक्तगट ए निगेटिव्ह असेल तर बाळामध्ये प्रॉब्लेम येतो का? तर नाही. आर एच फॅक्टर जरी दोघांचा निगेटिव्ह असेल तरी सुद्धा बेबी कन्सिव्ह करण्यामध्ये किंवा बाळामध्ये कोणतेही दोष निर्माण होत नाही.
मग कधी दोष निर्माण होतात? तर आपला जो सेकंड प्रश्न आहे, जेव्हा दोघांचाही आर एच फॅक्टर वेगवेगळे असतील. आता उदाहरण सांगायचं झालं तर बायकोचा रक्तगट आर एच निगेटिव्ह असेल आणि नवऱ्याचा रक्तगट आर एच पॉझिटिव्ह असेल, म्हणजेच नवऱ्याचा रक्तगट ए पॉझिटिव्ह असेल आणि बायकोचा रक्तगट ए निगेटिव्ह असेल, तर अशा वेळी बेबी कन्सिव्ह करण्यासाठी प्रॉब्लेम होतो. म्हणूनच प्रेग्नन्सी कन्सिव्ह करण्याआधी किंवा प्रेग्नन्सी प्लॅन करत असाल तर त्याआधी रक्तगट चेक करणं गरजेचं असतं. कारण जर नवरा आणि बायको दोघांचेही रक्तगट वेगवेगळे असतील तर बेबी कन्सिव्ह करण्यासाठी काही प्रॉब्लेम्स येतात किंवा बाळामध्ये काही दोष निर्माण होऊ शकतात. तर यासाठी प्रिकॉशन म्हणून ब्लड ग्रुप चेक केले जातात. जर नवऱ्याचा रक्तगट ए पॉझिटिव्ह असेल आणि बायकोचा रक्तगट ए निगेटिव्ह असेल तर अशा वेळी होणाऱ्या बाळाचा रक्तगट हा पॉझिटिव्ह असतो. जेव्हा नवऱ्याचा रक्तगट आर एच पॉझिटिव्ह आणि बायकोचा रक्तगट आर एच निगेटिव्ह असतं, अशा वेळी होणाऱ्या आईला एनडीटीचं इंजेक्शन दिलं जातं. आता एनडीटीचं इंजेक्शन का दिलं जातं? तर पती आणि पत्नी दोघांचाही रक्तगट पॉझिटिव्ह निगेटिव्ह असेल अशा वेळी होणाऱ्या बाळाचा रक्तगट हा आर एच पॉझिटिव्ह असतो. कारण आर एच पॉझिटिव्ह हा अँटीजन खूप ऍक्टिव्ह असल्यामुळे होणाऱ्या बाळाचा रक्तगट सुद्धा आर एच पॉझिटिव्ह होतो. आणि अशा वेळी होणाऱ्या आईचा रक्तगट निगेटिव्ह असल्यामुळे बेबीला म्हणजे होणाऱ्या बाळाला फॉरेन बॉडी समजून त्याच्यावर अटॅक केला जातो आणि त्यामुळे कधी कधी मिसकॅरेज होण्याची शक्यता जास्त असते किंवा बाळामध्ये दोष निर्माण होण्याची शक्यता जास्त असते किंवा प्रेग्नन्सीमध्ये काही कॉम्प्लिकेशन निर्माण होऊ शकतात. आता हे सगळं जे आहे हे जास्त करून फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये होत नाही, तर सेकंड प्रेग्नन्सीमध्ये हा प्रॉब्लेम जास्त आढळून येतो. त्यामुळे ज्या स्त्रियांचा रक्तगट आर एच निगेटिव्ह आहे अशा स्त्रियांना फर्स्ट डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांना एनडीटीचं इंजेक्शन दिलं जातं. पण आता बऱ्याचदा डॉक्टर फर्स्ट प्रेग्नन्सीमध्येच एनडीटीचं इंजेक्शन देतात, जेणेकरून कोणतेही कॉम्प्लिकेशन्स निर्माण होऊ नये, बाळामध्ये कोणतेही दोष निर्माण होऊ नये म्हणून ते केलं जातं. आता यानंतर आपला जो लास्ट प्रश्न आहे की होणाऱ्या आईचा रक्तगट ओ पॉझिटिव्ह असेल आणि वडिलांचा रक्तगट ए पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह किंवा ए बी पॉझिटिव्ह असेल तर बाळामध्ये काही दोष निर्माण होतात का? तर प्रेग्नन्सी कन्सिव्ह करण्यामध्ये काही प्रॉब्लेम येतात का? तर काही प्रमाणात प्रेग्नन्सी कन्सिव्ह करण्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. जेव्हा होणाऱ्या आईचा रक्तगट ओ पॉझिटिव्ह असतो आणि होणाऱ्या वडिलांचा रक्तगट ए पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह किंवा ए बी पॉझिटिव्ह असतो, तर अशा वेळी काही केसेसमध्ये इनकम्पॅबिलिटी निर्माण होण्याची शक्यता असते. पण हे सगळ्यांसोबतच घडतं असं नाही.
काही प्रमाणात हे घडतं. आता हे कशामुळे घडतं? तर ज्या स्त्रियांचा रक्तगट ओ पॉझिटिव्ह असतो अशा स्त्रियांमध्ये एग जे बनतात ते बनण्याचं प्रमाण हे खूप कमी असतं आणि त्यामुळे प्रेग्नन्सी कन्सिव्ह करायला काही प्रमाणात त्यांना प्रॉब्लेम्स निर्माण होतो. आता हे सगळ्यांच्याच बाबतीत घडतं असं नाहीये, नाहीतर ज्यांचा ओ पॉझिटिव्ह आहे त्यांना सगळ्यांना वाटेल की माझ्या बाबतीत घडेल, तर असं नाहीये, काही स्त्रियांच्या बाबतीत घडतं, त्यामुळे टेन्शन घेण्याची गरज नाहीये. आता या सगळ्यावरून तुमच्या लक्षात आला असेलच की नवरा आणि बायकोचा रक्तगट सेम असेल तर बेबी कन्सिव्ह करायला काही एक प्रॉब्लेम येत नाही. I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.